कुठेही हा केक चिकटसर असं झालेला दिसत नाहीये, थोडाही चिकट नाही, एकदम स्पॉन्जी असा हा केक तयार झाला. लहान मुलांच्या छोट्या भुकेच्या वेळी देखील तुम्ही हा केक बनवून मुलांना देऊ शकता. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत नाताळ विशेष किंवा लवकरच क्रिसमस येणार आहे, त्यासाठी आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने अगदी कढईमध्ये मुलांना अयंगार बेकरी स्टाईल केक बनवून खाऊ घालू शकतो. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं. कोणत्याही घरातल्या पेल्याने किंवा वाटीने किंवा जर तुमच्याकडे या या पद्धतीचा मेजरिंग कप असेल तर या कपानेच किंवा वाटीने आपण सगळं साहित्य केक बनवताना कोणतीही गोष्ट मेजर करून किंवा मापानेच व्यवस्थित अशी घ्यायची आहे, त्यामुळे आपला केक परफेक्ट असं तयार होतो. तर जे साहित्य आपण केक बनवण्यासाठी घेतलेलं आहे ते सगळं साहित्य या कपानेच मोजून मी इथे घेतलेलं आहे. तर याच कपाने दोन कप रवा घेतलेला आहे. तर सुरुवातीला रवा मिक्सरच्या साधारणतः तीनशे ग्रॅम रवा मी इथे घेतलेला आहे. याच कपाने एक कप साखर आपल्याला इथे घ्यायची आहे. तर साखर देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. दोन कप रव्यासाठी एक कप साखर अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला जास्त गोड किंवा थोडंसं आणखी गोड आवडत असेल तर तुम्ही आणखी साखर थोडीशी यामध्ये ॲड करू शकता. सेम कपने इथे आपण अर्धा कप मिल्क पावडर घेतलेले आहे. बघू शकताय तुम्ही, डेअरी व्हाईटनर जे म्हणतात ते आपण इथे घेतलेले आहे, ते देखील आपण यामध्ये घालून घेऊया. पावडर किंवा मिल्क पावडर घातल्यामुळे छान केकला टेस्ट येते, मावा फ्लेवरचा केक आपला तयार होतो. तुम्हाला जर इथे मिल्क पावडर नसेल घालायची तर स्किप देखील केलं तरीही चालेल. सगळ्यात पहिला ही तिन्ही जिन्नस कोरडी आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहेत. बघा इथे आपण तिन्ही जिन्नस छान अशी बारीक करून घेतलेले आहेत. साखरेचा देखील भरपूर असा भुगा झालेला आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत पाऊण कप तेल. तर तेल आपण इथे घेतलेलं आहे. तर तेल आपण रोजच्या वापरातलं तेल मी इथे वापरलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या ठिकाणी तूप देखील वापरू शकता. सुरुवातीला मी अर्धा कप तेल घातलेलं आहे आणि नंतर पाव कप तेल घालत आहे. तर टोटल आपल्याला इथे पाऊण कप तेल घ्यायचं आहे. सेम कपने आपल्याला इथे दही वापरायचं आहे. तर पाऊण कप दही घेतलेलं आहे, घरी तयार केलेलं दही. सेम कपने गरम करून कोमट केलेलं दूध एक कप घेतलेलं आहे. सगळं साहित्य आपण एकाच कपाने मोजून घेतलेलं आहे. साहित्यामध्ये थोडं देखील कमी किंवा जास्त करायचं नाहीये, त्यामुळे केक व्यवस्थित असा परफेक्ट तयार होणार आहे आपला. तर हे सगळे जिन्नस सुरुवातीला व्यवस्थित भांड्यामध्येच आपण मिक्स करून घेणार आहोत या पद्धतीने.
हे बघा, सगळी जिन्नस व्यवस्थित अशी एकजीव करून घेतलेली आहेत. नंतर यामध्ये घालायचं आहे चिमूटभर मीठ. तर कोणताही गोडाचा पदार्थ असेल तर त्यामध्ये मीठ हे घातलंच पाहिजे, त्यामुळे पदार्थाची चव दुप्पट वाढते. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि फाईन अशी पेस्ट मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला करून घ्यायची आहे. बघा, सगळी जिन्नस मी मिक्सरमधून छान अशी फाईन अशी फिरवून घेतलेली आहेत. तर छान अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. असं हे पीठ आपलं रवा केक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर यामध्ये रवा वापरला आहे, त्यामुळे झाकण लावून एक आठ दहा मिनिटं रवा छान फुलेपर्यंत असंच ठेवून द्यायचा आहे. केकचं मिश्रण आपण साईडला ठेवून दिलेलं आहे आणि केक टीन आहे माझ्याकडे या पद्धतीचा. तुमच्याकडे कोणताही भांडा असेल, घरातला साधा कुकरचा डबा असेल, त्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल खाली लावून थोडंसं वरून पीठ भुर पीठ भुरभुरू शकता किंवा बटर पेपर असल्यास या पद्धतीने बटर पेपर लावून घ्यायचा आहे. हे बघा, गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी किंवा प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली आहे. तर एक पाच मिनिटं आपण कढई गरम करून घे घेणार आहोत. हे बघा, एक आठ ते दहा मिनिटं झालेले आहे. रव्याने दूध आणि तेल हवं तेवढं शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे रवा हा थोडासा भिजल्यानंतर घट्टसर झालेला, थोडासा रवा घट्टसर झालेला आहे. त्यामुळे इथे साधारणतः तीन ते चार चमचे दूध मी इथे टाकून घेत आहे. दूध किंवा पाणी पाणी वापरलं तरीही चालेल. तर व्यवस्थित असं मिक्स कर मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आपण थोडं थोडं घालून छान असं बॅटर तयार करून घेणार आहोत. दूध फक्त थोडंसं घालायचं आहे, जास्त देखील आपल्याला दूध इथे लागणार नाहीये. तर एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. नंतर लगेचच आपण यामध्ये बेकिंग पावडर घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता कोणत्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला बेकिंग पावडर मिळू शकते. तर आपण लगेचच यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत. बेकिंग पावडर घालायचे आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. जो आपण भजी करण्यासाठी सोडा वापरतो तोच सोडा मी इथे वापरलेला आहे. थोडंसं दूध घालायचं आहे, त्यामुळे खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट होतं. तर या पद्धतीने एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हे दोन्हीही जिन्नस नसेल तर तुम्ही युनो फ्रूट सॉल्ट देखील यामध्ये घालू शकता. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एका डायरेक्शनमध्ये दोन मिनटं हे छान असं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे याला छान अशी जाळी सुटते. हे बघा, छान अशी जाळी आलेली आहे. तर आपण लगेचच या केक टीनमध्ये हे बॅटर घालून घेणार आहोत. लगेचच आपण या भांड्यामध्ये हे मिश्रण किंवा बॅटर घातलेलं आहे. तर थोडंसं टॅप करायचं आहे किंवा थोडंसं खाली आपटून घ्यायचं आहे, त्यामुळे जे एअर पकडलेले असते ते निघून जाते या पद्धतीने. पाच मिनिटानंतर कढई चांगली फ्री हीट झालेली आहे. तर आपण झाकण काढून घेऊया आणि केकचं भांडं आतमध्ये ठेवून देऊया.
मध्यभागी आपण हे भांडं ठेवून दिलेलं आहे. झाकण लावायचं आहे आणि तीस ते पस्तीस मिनिटं केक छान असा शिजवून द्यायचा आहे. तीस ते पस्तीस मिनिटं होईपर्यंत झाकण उघडायचं नाही किंवा हात देखील लावायचा नाही. तर मीडियम फ्लेमवरती तीस ते पस पस्तीस मिनिटं होऊन देऊया. चला तर तीस ते पस्तीस मिनिटं झालेली आहेत, तर आपण केक चेक करूया. बघू शकता तुम्ही केकला कलर देखील मस्त आलेला. केकमध्ये आपण सुरी घालून बघणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकताय थोडं देखील सुरीला बॅटर लागलेलं नाहीये इथे. तर आपला केक हा गॅस बंद करूया. केक बाहेर काढायचा आहे. केकवरती एक सुती कापड टाकून एक पाच ते दहा मिनिटं केक थंड होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. बघा मी इथे केक बाहेर काढून घेतलेला आहे. तर एक सुती कापड घ्यायचा आहे किंवा रुमाल घेतला तरीही चालेल. रुमाल हा या पद्धतीने केकवरती एक पाच ते दहा मिनिटं केकसमोर. तर हे बघा इथं आपलं पूर्ण केक थंड झालेला आहे. तर आता आपण केक टीनमधून बाहेर काढून घेणार आहोत. तर सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने या कडा आपण लूज करून घ्यायच्या आहेत, नंतर केक बाहेर काढायचा आहे. हे बघा इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. तर त्या प्लेटवरती हा केक आपल्याला या पद्धतीने असा उलटा ठेवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकताय केकला कलर देखील छान असा आलेला आहे. बघा मस्त असा स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही माव्याच्या चवीचा केक तयार होतो. कधीही लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस केक थंड होईल त्यावेळेस त्यावेळेसच आपल्याला हा केक डिमोल्ड करायचा आहे. बघू शकताय कट करताना देखील किती मस्त असा कट होत आहे. इथे मी केक कट करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय मस्त जाळी केकला सुटलेली आहे. छान असा स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे. पाहू शकताय तुम्ही इथे मस्त जाळीदार असा रवा केक तयार होतो. हे बघा एकदम मऊ लुसलुशीत असा हा रव्याचा केक तयार होतो. बघू शकताय तुम्ही इथे चवीला देखील भन्नाट असा लागतो आणि करायला देखील सोपा आहे. झटपट तयार होतो, कमी साहित्य लागतं. अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये मस्त असा स्पॉन्जी असा केक तयार झालेला आहे. इथे पाहू शकताय तुम्ही केकला छान अशी जाळी सुटलेली आहे. चवीला देखील मस्त होतो. आपण यामध्ये मिल्क पावडर वापरल्यासारखी टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. असे साध्या सोप्या झटपट तयार होणारे रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग.